नमस्कार, मी मोरेश्वर भट, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाचं प्रकरण चिघळत चाललं आहे. या खुनाच्या प्रकरणात पोलिसांनी, सीआयडीने आतापर्यंत आठ लोकांना अटक केली आहे. पोलिसांनी त्यांची कोठडी घेतली आहे. कोठडीत विचारपूस चालू आहे, न्यायालयीन कोठडी. परंतु तेवढ्याने मस्साजोगचे गावकरी समाधानी नाहीत. त्यांचं म्हणणं आहे, या प्रकरणात जो मास्टर माइंड आहे, मास्टर माइंड म्हणजे भास्कर कराड, त्यांना अटक करा. भास्कर कराडवर तीनशे दोन कलम लावा, खुनाचा आरोप लावा त्यांच्यावर, अशी मागणी या गावकऱ्यांची आहे. पोलिसांना पोलिसांनी भास्कर कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. दोन कोटी रुपयाची खंडणी एका पवनचक्की कंपनीकडे मागितली. त्या प्रकरणात त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्यावर खुनाचा गुन्हा लावा, तीनशे दोन लावा. तिथे मामला अडक अडकला आहे. आता पोलिसांचा तपास चालू आहे, सीआयडी तपास करतायत, खुद्द सीआयडीचे प्रमुख या कामात भिडले आहेत. म्हणजे सरकारकडून कुठली कसूर नाही म्हणजे, परंतु या प्रकरणात आठ एक लोक अरे आतमध्ये गेले, परंतु एक जो आरोपी आहे तो अद्याप फरार आहे. त्याला हातून निसटून गेला तो. दुसरं म्हणजे या प्रकरणातला मोबाईल जो आहे, या मोबाईलमध्ये बरीच काही रहस्य दडली असणार. तो मोबाईल अजून पोलिसांना सापडलेला आहे. त्यामुळे गावकरी संतप्त आहे, त्यांना वेगळाच वास येतोय की कोणी वाचवतंय का यांना. त्यामुळे त्यांनी यांना टार्गेट केलं आहे. भास्कर कराड, भास्कर कराड नंतर भास्कर कराडचे निकटवर्ती म्हणून मंत्री धनंजय मुंडे यांची शिकार घेण्यासाठी खुद्द मराठा आंदोलक manoj jarange Patil मैदानात उतरले आहेत. मस्साजोग गावाने आज मोठा हाय हाय व्होल्ट हाय व्होल्टेज ड्रामा पाहिला आहे.
म्हणजे मयत सरपंचाचे भाऊ म्हणजे धनंजय धनंजय सरपंचाचे भाऊ आज गावातल्या पाण्याच्या टाकीवर चढून गेले आणि त्यांनी शोले टाईप आंदोलन केलं. शोलेमध्ये धर्मेंद्र त्या पाण्याच्या टाकीवर चढतो, तसलं आंदोलन यांनी केलं. त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत गावकरी चढले. मोठा हंगामा आज मस्साजोग गावाने पाहिला. तिथे तातडीने मग मनोज जरांगे पाटील दाखल झाले गावात. त्यांनी फोनवरून सरपंचाच्या भावाची समजूत काढली आणि मोठ्या मुश्किलीने शेवटी ते खाली उतरले. खाली उतरल्यानंतर सरपंचाच्या भावाने मनोज जरांगेंना गळ्यात पडून रडले. म्हणजे भाव म्हणजे भावना भावना विवश प्रसंग होता. पण गावकरी हळहळले. प्रॉब्लेम असा आहे की गावकऱ्यांची मागणी आहे की तीनशे दोन कलम लावा तुम्ही भास्कर कराड लावा. दुसरं म्हणजे या या प्रकरणात या खटल्यात उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून नेमा. आणि तिसरं म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा. आता हे सर्व तपास पूर्ण झाल्यावर ते सर्व प्रश्न आहेत, परंतु गावकरी आपल्या मागण्या रेटून धरतायत. त्यांनी उद्या सकाळपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे सरकारला, सांगितलं आहे की बाबा उद्या सकाळपर्यंत आम्हाला सांगा आमच्या मागण्या तुम्ही मान्य करता की नाही. त्यामुळे उद्या आणखी यापेक्षा काही भयंकर होऊ शकते, कारण गावकऱ्यांच्या भावना फार तीव्र आहेत. मनोज जरांगे पाटील तर या निमित्ताने ऍक्टिव्ह मोडवर आले आहेत. जरांगे पाटलांनी आज थेट धमकी दिली की बा आरोपी एकही आरोपी सुटला तर आम्ही राज्य बंद पाडू, एका खटक्यात राज्य बंद पाडू, असं म्हणून मनोज जरांगे पाटील म्हणतात. आता देश देवेंद्र पाटील देवेंद्र देश फडणवीस सरकारचा प्रॉब्लेम असा आहे, तपास चालू आहे. तपास पूर्ण होऊन होईपर्यंत सरकार काही मोठं पाऊल उचलू शकत नाही. त्यांनी तरी आठ लोकांवर मोक्का लावला आहे. आता भास्कर कराडवर मोक्का लावा अशी मागणी आहे. तसे सॉलिड पुरावे जर पोलिसांना मिळाले तर ते तो लागेल.
परंतु गावकऱ्यांचा आग्रह आहे, हट्ट आहे, याला तीनशे दोन लावा, मोका लावा याला. मामला तिथे अडकला आहे. मयत सरपंचाचा भाऊ, त्याचा आरोप आहे की आम्हाला पोलीस नीट माहिती देत नाही. एकूणच हे प्रकरण चिघळत चाललं आहे. त्यामुळे उद्या काय होणार आणि सरकार विशेष म्हणजे याविषयी गंभीर का नाही? म्हणजे मनोज जरांगे पाटील जेव्हा त्यांच्या गावात उपोषणाला बसले होते तेव्हा तेव्हा एकनाथ शिंदे, शिंदेचे मंत्री ते गावात धावत धावत जाऊन मनोज जरांगेच्या भेटी घेत होते. इथे एवढा नाजूक मामला असतानाही सरकारचा कोणी जबाबदार माणूस, कोणी मंत्री मयत सरकारच्या मयत सरपंचाच्या भावाला काय भेटला, त्या सांत्वन केलं तर मामला बराचसा निप निपटू शकतो, समाधान होऊ शकतो. पण तसं काही होत असल्याचं दिसत नाही. त्यामुळे गावकरी संतप्त आहे. आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच पुढाकार घेऊन काही ठोस पावलं टाकली पाहिजे. यात कोणताही प्रतिष्ठेचा विषय न करता फडणवीसांनी एक पाऊल पुढे येऊन यात पुढाकार घेणं आवश्यक आहे. अन्यथा मनोज जरांगे पाटील आज उतरले, उद्या आणखी कोणी उतरतील. हे राज्य म्हणजे विरोधक विरोधकांना आयता हत्यार मिळाला आहे आंदोलनाचं. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.